बऱ्याच वेळी जर तुमचा डायबिटीज 6 वर्षापेक्षा जास्त काळाचा नसेल, टाईप 2 डायबिटीज, तर तो रिव्हर्स होऊ शकतो. म्हणजे
संपूर्ण देशामध्ये समाजाला, नागरिकांना डायबिटीज या आजाराने विळखा घातलेला आहे आणि हा विळखा कसा सोडवायचा आणि कशा पद्धतीने याला कंट्रोलमध्ये आणायचं यावरती उपाययोजना म्हणून त्यांनी आज एका पुस्तकाचं या ठिकाणी विमोचन केलेलं आहे. आपण जाणून घेऊयात या पुस्तकाचा फायदा आपल्या समाजातील नागरिकांना कशा पद्धतीने होणार आहे. काय सांगाल सर, आज पुस्तकाचा या ठिकाणी विमोचन केलेलं आहे, काय विषय आहे? पुस्तकातून आपण नागरिकांना कशा पद्धतीने नॉलेज देणार आहात किंवा काय त्याच्यातून उपाय त्यांना मिळणार आहे?
धन्यवाद. तुम्ही अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे. मी डॉ.विजय चिले, MD physician आणि डायबिटिक सेवियर. हे जे पुस्तक आहे रिव्हर्सिंग डायबिटीस नॅचरली, हे मी ॲज अ डॉक्टर me practice गेले 25पेक्षा जास्त वर्ष करत आहे आणि मी डायबिटीसचे अनेक पेशंट बघितले आहेत. आणि पुस्तकाचा हेतू हा it is focus on diabetes patients आणि त्यामध्ये यांचा डायबिटीस रिव्हर्स कसा होऊ शकतो याबद्दल सर्व माहिती दिलेली आहे. तर बऱ्याच वेळी काय होतं की डायबिटीसचा पेशंट फक्त गोळ्या औषधं खात राहतो, इन्सुलिन घेत राहतो, पण त्या कमी करता कशा येतील याबद्दल यात सांगितलेलं आहे. याबद्दल तुम्हाला डाएटमध्ये जी काय माहिती दिलेली आहे, डाएटचे अनेक मिसकन्सेप्ट असतात किंवा गैरसमजुती असतात, त्या तुमच्या दूर होतील. त्यानंतर तुम्हाला एक्सरसाइज काय करायचा याचं नॉलेज होईल. त्यानंतर तुम्हाला काही एक्सरसाइजचे हॅक्स दिलेले आहेत की 5 मिनटं एक्सरसाइज तुम्ही केला तर तुमची 50 मिलीग्रॅमने शुगर कमी होऊ शकते. नंतर लेटेस्ट इनोव्हेशन्स की CGMS system, continuous glucose monitoring system जी आहे, त्या सिस्टीमद्वारे तुम्ही दर मिनिटाला प्रिक न देता, म्हणजे सुई न मारता तुमची शुगर मॉनिटर <coughs> सॉरी करू शकता. सो हे एक इम्पॉर्टंट इनोव्हेशन आहे आणि ते 14 दिवस होऊ शकतं आणि तुमच्या शुगरचं तुम्ही फाईन ट्युनिंग करू शकता. तुम्ही आयडेंटिफाय करू शकता की काय खाल्ल्याने तुमची शुगर वाढते. शुगर हायपोग्लायसेमियामध्ये पेशंट गेला तर ते कळतं. त्यानंतर तुम्हाला मोटिवेट केलेलं आहे की ॲक्च्युली what to do हे बऱ्याच वेळी माहिती असतं, पण how to do, मग त्यामध्ये जो चॅप्टर आहे रोड मॅप टू रिव्हर्सल, यामध्ये तुम्हाला भरपूर ट्रिक्स दिलेले आहेत की तुम्ही मोटिवेटेड कसे राहाल आणि तुम्ही औषधं गोळ्या कमी ठेवून तुमचा डायबिटीज जो आहे कसा नियंत्रणात आणाल. आणि बऱ्याच वेळी जर तुमचा डायबिटीज 6 वर्षापेक्षा जास्त काळाचा नसेल, टाईप 2 डायबिटीज, तर तो रिव्हर्स होऊ शकतो. म्हणजे तुमचं HbA1c 6.5च्या खाली राहील, तुमची फास्टिंग शुगर 100 मिलीग्रॅमच्या खाली राहील आणि खाल्ल्यानंतर 2 तासाची शुगर 140च्या खाली राहील, without medicine or with minimum medicine. So that is reversal, or in scientific terminology त्याला आम्ही रेमिशन म्हणतो. तर हे पॉसिबल आहे आणि बऱ्याच सायंटिफिक स्टडीजमध्ये त्यांनी प्रूव्ह केलेलं आहे गेल्या 10-12 वर्षात जे झालेलं आहे. तर याचा जरूर वापर करा आणि तुम्ही डायबिटीसपासून रोगमुक्त व्हा किंवा तो छान कंट्रोलमध्ये ठेवून तुम्ही कॉम्प्लिकेशन्स टाळा, जेणेकरून तुमचा पैसा जाणार नाही आणि तुमची बॉडी सिस्टीम, हेल्थ सिस्टीम पण चांगली राहील. धन्यवाद.
प्रश्न असा एक होता की डायबिटीस हा जो प्रकार आहे हा अनेक प्रकारचा आहे, 3-4 प्रकारचा काहीतरी डायबिटीस लोकांमध्ये आढळतो, परंतु डायबिटीस होऊ नये किंवा असे अनेक विचार लोक आपल्या पेशंट्समध्ये येत असतात. औषधं घेऊनही कंट्रोल करताना त्यांना खूप अडचणी येतात. मग हा जो डायबिटीस आहे हा खाण्यापानामुळे होतो की अजून त्याला काही कारणं आहेत?
अगदी छान प्रश्न विचारलात तुम्ही. हे सर्व आपण डायबिटीस होण्याची कारणं काय आहेत हे जर लक्षात घेतलं आणि ती कारणं आपण डायबिटीस होण्यापूर्वीच हँडल केली तर आपल्याला डायबिटीसच होणार नाही. आणि ऑब्व्हियस कारणं काय आहेत की आपलं चुकीचं खाणं, की आपण प्रोसेस फास्ट फूड खातो, त्यानंतर कार्बोहायड्रेटचा इंटेक जास्त असतो, प्रोटीन इंटेक कमी असतो, त्यानंतर आपण जे खातो त्यामध्ये विटॅमिन्स नसतात आणि आहार जो आहे तो एक्सेस होतो आपला. पूर्वी आपल्याला जेवण कमी मिळायचं, आता जेवण भरपूर झालं आहे आणि त्याच्यामुळे आजार निर्माण होत आहेत. तर ते second, lack of exercise, sedentary lifestyle, सर्वजण मोबाईल घेऊन बसलेले असतात, ऑल those IT people, त्यांना वेळ नसतो, 12 तास 14 तास काम करतात. मग शारीरिक कष्ट करायला कुठे वेळ आहे आपल्याला किंवा व्यायाम करायला कुठे वेळ आहे? तर ते तुम्ही जर रेग्युलर केलं तर तुम्हाला होणारच नाही. वजन, तिसरा भाग आहे वजन नियंत्रणात आणणं, की तुमचं वजन जर कंट्रोलमध्ये नसेल तर डायबिटीस होण्याची शक्यता वाढते. म्हणजे ओबेसिटी नको, तुमचा बॉडी मास इंडेक्स 23च्या आतमध्ये ठेवा, पोटाचा घेर जो आहे 90 सेंटीमीटरच्या आतमध्ये मेल्सनी आणि फिमेल्सनी 80 सेंटीमीटरच्या आतमध्ये ठेवा. मग तुम्ही एवढे कॉशियस राहिला तर डायबिटीस होण्याची शक्यता कमी होते. One more reason is stress, chronic stress, की लोकांना आजकाल एवढा टेन्शन असतं, सतत कामाचं टेन्शन किंवा आणि कसल्या गोष्टींचं, <clears throat> interpersonal relationship बिघडलेली असतात, त्याचं टेन्शन असतं. तर ह्या टेन्शनमुळे आणि लॅक ऑफ स्लीप, रात्री 2 वाजेपर्यंत जर मोबाईल बघत राहिल्यात नेटफ्लिक्स, तर तुम्हाला झोप कशी मिळणार? कमीत कमी 7 तास झोप बरोबर वेळेवर घ्या.
तर या सर्व कारणं तुम्ही जर पूर्वीपासून हँडल केली आणि एक चांगली जीवन पद्धती, जीवनशैली तुम्ही अवलंबली तर तुम्हाला डायबिटीस होणार नाही.
आपण जे आता हे पुस्तक लॉन्च केलेलं आहे, या पुस्तकाच्या माध्यमातून काय वाटतं, किती फरक पडेल आपल्या जे नागरिकांना, काय याचा फायदा होईल, कशा पद्धतीने फायदा होईल?
हे पुस्तक जे आहे ते प्रायमरीली मी पेशंटकरता लिहिलेलं आहे आणि त्यांना जी काय माहिती नाही आहे, जे काय मिसअंडरस्टँडिंग आहे ते याने जरूर दूर होईल. म्हणजे त्यांना एक योग्य दिशा मिळेल, त्यांना यातले बारकावे कळतील की खाणं खाताना तुम्ही कसं खावं, कार्बोहायड्रेट किती घ्यावे, तुम्ही काय एक्सरसाइज करावा. तर मला 100% खात्री आहे की हे पुस्तक वाचलं पण फक्त नुसतं वाचून चालणार नाही, ते तुम्ही अवलंबत प्रॅक्टिकली यूज करायला पाहिजे. त्या मेथड्स त्या जर केल्या तर तुमच्या गोळ्या, कारण मी सेम गोष्टी करतो माझ्या पेशंटकरता आणि त्यांच्या सर्व गोळ्या ज्या आहेत हळूहळू कमी होतात, काही जणांच्या बंद पण होतात. तर तुम्ही जितके मोटिवेटेड राहाल, यात दिलेल्या गोष्टी अगदी प्रामाणिकपणे कराल, तुम्हाला results are guaranteed.
Thank you sir. एकूणच डायबिटीज पेशंटसाठी एक पर्वणीच म्हणता येईल. या पुस्तकाच्या माध्यमातून जे उपाययोजना त्यांनी दिलेल्या आहेत किंवा सजेशन्स दिलेले आहेत, त्या सजेशनचा वापर करून जर डायबिटीज पेशंटने स्वतःच्या आहारामध्ये म्हणा किंवा त्यांच्या दिनचर्यामध्ये जर बदल घडवले तर कदाचित त्यांचा जो डायबिटीस आहे तो कुठेतरी कंट्रोलमध्ये येऊ शकतो. असा मुंबईहून मी मंजिरी, पाहत राहा युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.